सर्वसामान्य जनतेच्या दारासमोर ढोल वाजवला ना? वाजवला की नाही?
तेव्हा तेव्हा लोकांनी
काय विचारतो? थांबा, विचारतो. तुम्ही इतर इतर जनतेच्या दारावर अशी काळजी घेतली का? नाही. इथे का? अच्छा, ते वसुली होती. ऐका, आमची वसुली आहे. खरातली पैशाची, गोरगरिबांच्या खरातल्या घामाच्या पैशाची धुळदाण चालवली आयुक्तांनी. 300 कोटीचं बिल काम न करता काढले आहे. त्याच्या वसुलीसाठी आम्ही इथे आलोय. आयुक्त नसेल तर आमचा दोष नाही. आम्ही इथे वाजवणार, आम्ही जाऊन आतमध्ये भेटणार.
उबाठा शिवसेनेतर्फे महापालिकेच्या अधिकाऱ्यांच्या घरासमोर प्रतिढोल आंदोलन. पालिका प्रशासनातर्फे कर वसुलीसाठी नागरिकांच्या घरासमोर जाऊन राबविलेल्या ढोल बजाव मोहिमेविरोधात ठाकरे गट शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाल्याचे बघायला मिळाले. नागरिकांचे कष्टाचे पैसे हडप करण्यासाठी पालिकेच्या बेकायदेशीर कर वसुलीला प्रत्युत्तर म्हणून ठाकरे गट शिवसेनेच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी थेट पालिका अधिकाऱ्यांच्याच घराबाहेरच पोहोचून ढोल बजाव आंदोलन केले आहे. करवसुलीसाठी मनपाकडून थकबाकीदारांच्या घरासमोर ढोल वाजवले जात आहे. याला प्रत्युत्तर म्हणून उबाठा शिवसेनेतर्फे महापालिकेच्या अधिकाऱ्यांच्या घरासमोर प्रतिढोल आंदोलन करण्यात आले. कोणत्याही सुविधा न देता करवसुलीच्या नावाखाली धुळेकरांना बेअब्रू करण्याचा प्रकार मनपा प्रशासनाकडून केला जात असल्याचा आरोप उबाठाकडून करण्यात आला. नागरिकांचे कष्टाचे पैसे हडप करण्यासाठी पालिकेचे बेकायदेशीर करवसुलीला प्रत्युत्तर म्हणून हे आंदोलन करण्यात आले आहे. ब्युरो रिपोर्ट, धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.
मधल्या काळामध्ये मालमत्ता कराची थकबाकी असल्यामुळे इथल्या आयुक्तांनी सामान्य नागरिकाच्या घरावर जाऊन ढोल बजाव आंदोलन केलं. मालमत्ता कराच्या वसुलीचे कायद्याने संविधानामध्ये वेगवेगळे नियम आहेत, वेगवेगळ्या कायदे कानून आहेत. ते न करता सर्वसामान्य जनतेमध्ये एखाद्याच्या इज्जतीचे, अब्रूचे लक्करे वेशीवर मांडण्याचं काम यांनी केलं. आज आम्ही इथे आलेलो आहोत की नागरिकांच्या घामाच्या पैशातून जो कर गोळा होतो त्याची उधळपट्टी आणि त्याच्यात फार मोठ्या प्रमाणावरचा भ्रष्टाचार या आयुक्तांनी व त्यांच्या आशीर्वादाने सर्व अधिकाऱ्यांनी केला आहे. आमची माहिती अशी आहे की काही ठिकाणी बोर न करता, पाण्याच्या विंधन विहिरी बोर न करता साधारणतः 300 कोटी रुपयाचं बिल काढलेलं आहे आणि हे काम न करता काढणारा त्याच्या वसुलीसाठी शिवसेनेची ही सगळे पदाधिकारी, शिवसैनिक, सर्व महिला आघाडी, युवा सेना ही सगळी जनतेला बरोबर घेऊन या ठिकाणी आलेले आहेत आणि ढोल बजाव आंदोलन याच्यातून इशारा आम्ही देत आहोत.
ड्युटी पिरियडमध्ये.